बातमी सैफ अली खानच्या संदर्भातली. सैफवर हल्ला करणाऱ्या बांगलादेशी घुसखोराला वरळी तसंच मुंबईतल्या इतरही काही ठिकाणी नेण्यात आलं, जिथे त्यानं यापूर्वी फेरफटका मारलाय. हल्ला केल्याच्या नंतर हा घुसखोर जिथे जिथे गेला, हा हल्लेखोर जिथे जिथे फिरत होता त्या त्या ठिकाणी पोलीस त्याला घेऊन जाणार आहेत. त्याची सुरुवात वरळीतून करण्यात आली आहे. सैफ अली खान प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपीला वरळी आणि इतर परिसरामध्ये नेलं आणि घटनाक्रमाच्या अनुषंगानं चाचपणी केली. आपल्याला सैफवर हल्ला करणारा आरोपी पोलिसांच्या गाडीतून उतरताना दिसतोय.
त्यांच्या पाठीत 2.5 इंचचा चाकू खुपसला होता. त्यांच्या 6 तासपर्यंत ऑपरेशन चालू होतं. ऑटोवालांनी असं सांगितलं होतं की ते लहूलहान होते, रक्तरंजित होते जेव्हा त्यांना हॉस्पिटल आणला गेला होता. अशा परिस्थितीत एक व्यक्ती फक्त 4 दिवसात एवढा फिट होऊ शकतो का, एवढा हेल्दी होऊ शकतो का, एवढा फास्ट रिकवर करू शकतो का, हा आमचा प्रश्न आहे. हा एकदम महज प्रश्न आहे. आम्हाला आमच्या कामानात काही ऑब्जेक्शन नाही.
ये मेडिकल चमत्कार है, तो मैं उनकी जो स्वास्थ्य है उनके लिए मैं शुभकामनाएं दूंगा. हमारे देश के अच्छे कलाकार हैं, मंसूर अली खान पतौडी के बेटे हैं, करीना कपूर के हस्बैंड है, तैमूर के पिताजी है, तो स्वस्थ रहे. चाकू कितना भी अंदर घुसा हो आदमी जिंदा है और अपने पैरों पर चलकर घर जा रहा है. ये हमारे लीलावती अस्पताल के डॉक्टरों की एक चमत्कार किया वो लोगों ने, ऐसा लगता है मुझे. <laughs>